चांदूर बाजार तालुक्यातील सोनोरी येथे बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू, चालकावर गुन्हा दाखल. चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या सोनोरी येथील मुख्य प्रवेशद्वाराजवळ बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे बसची धडक लागून एका वृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 2 वाजता सोनोरी येथे घडली आहे. या प्रकरणात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनोरी गावातील मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळनीबाई धड्डू भलावी, वय 75 वर्ष, ही वृद्ध महिला रस्ता ओलांडून दुसऱ्या बाजूने जात असताना तिला बसची धडक लागून ती खाली पडली. अशातच बसचे मागील चाक या महिलेच्या शरीरावरून गेल्याने या महिलेचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती ब्राह्मणवाडा पोलिसांना देताच ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार उल्हास राठोड यांनी घटनास्थळावर पोहोचून घटनास्थळ पंचनामा कार्यवाही केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता उपजिल्हा रुग्णालय चांदूर बाजार येथे पाठवण्यात आला. चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास ब्राह्मणवाडा पोलिसांकडून सुरू आहे.